नमस्कार मित्रांनो, खरीप हंगाम दोन हजार चोवीस मध्ये पीक पाहणी कशी करावी या संदर्भात आपण थोडक्यात माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर नवीन असाल तर अशाच विविध शासकीय योजनांच्या माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यावे आणि बेल आयकॉनला क्लिक करावे. सर्वप्रथम e peek pahani app download करून त्याच्यावर तुम्ही खातेदाराचे नाव वगैरे सर्व माहिती बघायची आहे. ती बघितल्याच्या नंतर तुम्ही या ठिकाणी खातेदाराचं नाव जर अगोदरची नोंदणी असेल तर ठीक आहे, नाही तर नवीन खातेदार तयार करून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी माझी अगोदरच नोंदणी आहे म्हणून खातेदाराचं नाव टाकून पुढे या बटनावर क्लिक करायचं आहे. जसंही तुम्ही पुढे या बटनावर क्लिक कराल तर तुम्हाला पीक माहिती नोंदवा, अपलोड करा, सर्व माहिती येते. या ठिकाणी पीक पाहणी नोंदवा मध्ये क्लिक करून सर्वप्रथम खाते क्रमांक ऑटोमॅटिक येईल, त्याच्यानंतर गट क्रमांक येईल. गट क्रमांक आल्याच्या नंतर तुम्हाला एकूण क्षेत्र, पोट खराब, हंगाम या ठिकाणी तुम्ही जो हंगाम आहे तो हंगाम निवडायचा आहे. त्याच्यानंतर पीक, पिकाचा प्रकार निवडायचा आहे. तो झाल्याच्या नंतर तुम्ही जे पीक कोणतं लावलं आहे ते शेतामध्ये ते पिकाची माहिती द्यायची आहे. ते झाल्यानंतर एकूण क्षेत्र भरावायचं आहे. क्षेत्र भरावल्यानंतर बघा आता वार्षिक पीक एक पीक आहे किंवा बहुपीक आहे ही माहिती घ्यायची आहे. सदर माहिती सर्व व्यवस्थित भरल्याच्या नंतर एकूण किती क्षेत्रामध्ये सदर पीक तुम्ही लागवड करणार आहात ती देखील माहिती द्यावयाची असते. सदर ती माहिती दिल्यानंतर तुमचा जो जलसिंचनाचं साधन आहे ते नेमकं काय आहे ते देखील तुम्ही भरावायचं आहे. या ठिकाणी क्लिक केल्यानंतर तुम्हाला अजिल अजलित म्हणजे कोरडवाहू, खाजगी कालवा, विहीर, त्याच्यानंतर नाला, नदी यापैकी काही असेल तर तुम्ही ज्या क्षेत्राचा उपसासाठी वापर करत असाल ते बघून आणि त्याची माहिती नोंदवायची आहे. ते झाल्याच्या नंतर पुढे तुम्ही जी सिंचनाची पद्धत आहे, ठिबक सिंचन की प्रवाही, जर तुम्ही ठिबकचा वापर करत असाल तर ठिबक आणि प्रवाही असेल तर प्रवाही. त्यानंतर या ठिकाणी तुम्ही तारीख टाकून आणि पुढे फोटो काढून सबमिट करायचा आहे.